हॅलो, नमस्कार, मी नीता आणि Happy Home with Neeta पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी जे कंटेनर्स आणलेले ते शेअर केले होते, त्यानंतर काही बेकिंग मटेरियल आणलेलं तेही शेअर केलं. सो आज ते जे कंटेनर्स आणले होते ते सगळे स्वच्छ धुवून त्यात थोडंफार मी सामान ठेवलेलं आहे. सो कसं व्हेजिटेबल किंवा कसं ते ऑर्गनाईज केलं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं, मला काही गिफ्ट हॅम्पर्स म्हणजे पाठवायचे आहेत रक्षाबंधनसाठी स्पेशली, तर त्यासाठी काही कॅव्हिटी बॉक्सेस आणलेले आहेत, काही अशा प्रकारचे बॉक्सेस आहेत स्पेशली रक्षाबंधनसाठी. त्यानंतर काही बॉक्सेस आणलेले आहेत, तर सगळे कॅव्हिटी बॉक्सेस आहेत. त्यानंतर काही मोल्ड्स माझ्याकडे ऑलरेडी इतके सगळे मोल्ड्स आहेत, पण हेही छान हार्ट शेपवाले आणि स्क्वेअर शेपमध्ये मोल्ड्स मला दिसले, तर तेही आणलेत. आणि सुंदर अशा पर्पल आणि गोल्डन कलरच्या पोटली आणल्या आहेत. कालही मी पोटली आणलेल्या. आणि जे चॉकलेट्स मला जास्त डिलिव्हर करायचे असते ते ॲक्च्युली पोटलीमध्येच मी करते, कारण याचा रेटही कमी लागतो पोटलीमुळे आणि चॉकलेट्सचे रेट तर नॉर्मल असतात, पण पोटलीचा रेट कमी असल्यामुळे ओव्हरऑल त्याचा रेट कमी लागतो. तर हे सगळं सामान आणलेलं आहे. सो आज मला चॉकलेट्स बनवायचे आहे. आज जेवढे चॉकलेट्स बनवता येईल तेवढे मी सगळे बनवते. एक दोन ऑर्डर्स बाहेरचे आहे तर ते आजच्या आज कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते, कारण जे इकडचे ऑर्डर्स आहेत ते मला 15 नंतर दिलेत तरीही चालतील. सो आता जास्त दिवस राहिलेले नाही आहे, तर ते मी आज करणार आहे. पण त्याआधी जे कंटेनर्स आणलेले ते तुम्हाला दाखवते. तर हे स्वच्छ मी धुवून ठेवलेले आणि आत्ता मी यात भेंडी ठेवलेली आहे आणि आज मी तुमच्याशी भेंडीची भाजी अवनमध्ये कशी करायची हे सुद्धा शेअर करणार आहे. म्हणूनच भेंडी कट न करता अख्खी भेंडी नुसतं धुवून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे आणखी दुसऱ्या कंटेनरमध्ये काय ठेवलं हे सुद्धा दाखवते.
अशा प्रकारे मॅक्सिमम कंटेनर मी यूज केलेले आहेत. तर हे बघा, हे रबर मटेरियल आहे, त्यामुळे ना एअरटाईट असतं. आणि यामध्ये मी कोथिंबीर ठेवलेला आहे आणि कोथिंबीर ठेवायच्या आधी सगळ्यात खाली मी असा टिश्यू पेपर ठेवलेला आहे, म्हणजे मॉइश्चर असेल तर ते त्यांनी कोथिंबीर खराब होणार नाही आणि जास्त दिवस टिकेल. तर यामध्ये कोथिंबीर ठेवलेला आहे. त्यानंतर हा जो सगळ्यात छोटा कंटेनर आहे तो मला कढीपत्ता आणि जर व्हेजिटेबल कट करून ठेवली जी छोटी असेल त्यासाठी उपयोगात पडतो. तर अगदी थोडीशी पालक होती ती मी इथे ठेवलेली आहे. आणि मोठ्या कंटेनर्समध्येही आता ज्या व्हेजिटेबल्स माझ्याकडे आता अवेलेबल होत्या त्या मी सगळ्या ठेवलेल्या आहेत. यामध्येही मेथी ठेवली आहे आणि खालच्या साईडला मी असा टिश्यू पेपर ठेवलेला आहे, म्हणजे मेथीमध्ये पाणी जाणार नाही आणि पाणी लागलंही थोडंसं मॉइश्चर असेलही तर ते टिश्यूमुळे खराब होत नाही.
तर यामध्ये मेथी, यात छान अशा मिरच्या ठेवलेल्या आहेत. आणखी भाजी एक मला यामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात खाली टिश्यू पेपर ठेवला. अदरवाईज आपण सगळ्या भाज्या ना निवडल्यानंतर अशा कॅरी बॅगमध्ये ठेवतो किंवा मग कुठल्याही कंटेनरमध्ये ठेवतो. जसं मीच कुठल्याही कंटेनरमध्ये ठेवायची किंवा अशाच बॅग्समध्ये ठेवायची. आणि फ्रीज मध्ये ना सगळे वेगवेगळ्या कलर्सचे डब्बे किंवा कंटेनर्स दिसायचे. सो ते म्हणजे त्याला काहीच हरकत नाही आहे, आपण ठेवू शकतो. पण जर सुंदर फ्रीज आपल्याला ऑर्गनाईज करायचा असेल तर अशा प्रकारे सारख्या कलरचे किंवा ॲटलिस्ट 2 कलरचे जर आपण कंटेनर्स घेतले तर ते छानही दिसतील आणि ट्रान्सपरंट असेल तर त्याचा तोच फायदा असतो. वरूनच आपल्याला कळतं की आतमध्ये काय आहे, म्हणजे डब्बा उघडायची गरज पडत नाही, आपला थोडासा वेळही वाचतो. तर कसे वाटले कंटेनर मला कमेंट करून सांगा. आणि स्वस्तात मस्त मिळाले म्हणून मला ते जास्त आवडले. सो सगळे अगदी मस्त आहे आणि सगळे आता यूजफुल आहेत. व्हेजिटेबल व्यतिरिक्तही आपल्याला यात काही घेऊन जायचं असेल किंवा आणखी काही ठेवायचं असेल तर तेही आपण ठेवू शकतो. तर चला आता स्वयंपाकाचा ॲक्च्युली ना ओट्यावर खूप जास्त पसारा होता, मी तिथे सगळे दाखवणार होते, पण तो पसारा बाजूला वेगळा काढून हे सगळं ठेवणं काम वाढलं असतं. तर पहिले स्वयंपाक करून घेते आणि जसं मला करता येईल एक एक चॉकलेट, कारण वेगवेगळे फ्लेवर आहेत तर वेगवेगळ्या फ्लेवरनुसार मला ते सगळं करावं लागतं. तर एकाच वेळी सगळे फ्लेवर्स करता येत नाही चॉकलेट्सचे. तर जसं मी कालच्या व्हिडिओमध्येही बोलले की तुम्हालाही चॉकलेटच्या ऑर्डर द्यायच्या असतील तर तुम्ही देऊ शकता. पहिले याबद्दल मी फार असा विचार केला नव्हता, कारण माझा हा घरगुती म्हणजे याकडे मी जास्त लक्ष दिलं नाही. खरं सांगायचं तर आपलं काम चालतंय किंवा आपल्याला जास्त गरज नाही आहे म्हणून कशाला उगाच काम ओढवून घ्यायचं किंवा नाही आहे एवढी गरज असंच लक्षात आलं. पण जेव्हा आपण बघतो की चांगले चांगले व्यक्तीसुद्धा हे सगळं काम करतात, त्यात लाज वाटण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे. आणि मीही म्हणजे लाज वाटते म्हणून करत नव्हते, पण माझ्या डोक्यात तेवढं मोठं करायचं कधीच विचार आला नाही. केकचं माझं होतं आणि केकचं असं आहे की आत्ताही मी त्याची दूरची डिलिव्हरी देऊ शकत नाही, कारण केक दूर डिलिव्हर करणं म्हणजे तो डॅमेज होणं किंवा खराब होण्याचे चान्सेस असतात. सो पण हे जे मटेरियल आहे, सॉलिड मटेरियल जे 4 दिवस राहू शकतं जर आपल्याला कुरिअर करायचं असेल तर ते मी नक्कीच पाठवू शकते. आणि त्याबद्दल आता मी आणखी मला पुढे काही विचार करायचे आहेत, सो त्याचंही प्लॅनिंग मी करणार आहे. आणि जे काही असेल ते मी सगळं तुमच्याशी शेअर करेलच. पण आता स्पेशली रक्षाबंधनसाठी किंवा आता सीझन किंवा फेस्टिवल सगळे स्टार्ट सुरूच होत आहेत. गणपती आहे, त्यानंतर मोदकचे ऑर्डर्स असतात, त्यानंतर दिवाळी, दसरा, बरेच आता फेस्टिवल येणार आहेत. तर त्यासाठीची प्लॅनिंग मला आत्तापासूनच करायची आहे. आणि सुरुवात म्हणून मी आत्ताच बाहेरच्या ऑर्डर्स घेण्याचं चालू केलेलं आहे. तर तुम्हालाही ऑर्डर्स द्यायच्या असतील तर ईमेल करा किंवा मग इन्स्टाला मेसेज करा. सो चला, खूप बोलले सुरुवातीलाच.
आता मी स्वयंपाकाची तयारी करते आणि चॉकलेट्स केल्यानंतर ते कसे पॅक करते किंवा कोणते फ्लेवर केले आहेत हे सुद्धा तुमच्याशी शेअर करेन.
याआधी अवनमध्ये भाजी कधीच बनली नाही, तर फर्स्ट टाईम भेंडीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी खूप सारा लसूण आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं मीठ आणि जिरा पावडर टाकलेला आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे किंवा अवनमधला ट्रे येतो त्याला तेल लावून घ्यायचं आणि भेंडीमध्ये जे आपण मिक्सचर तयार केलेलं आहे लसूण आणि मिरचीचं ते छान स्टफ करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, पण सगळ्या याच्यामध्ये व्यवस्थित लागलं पाहिजे. सगळ्या भेंडीमध्ये मी ते स्टफ करून घेतलं आणि त्यानंतर वरच्या साईडला अशा प्रकारे ऑइल लावून घेतलं. तर अवनमध्ये हे 250 डिग्रीला 25 मिनटं ठेवायचं आहे. पहिले मी 15 मिनटं ठेवलं होतं, पण आणखी मला 10 मिनटं ठेवावं लागलं. तर असे टोटल 25 मिनटं लागतात. पहिले 15 ते 20 मिनटंच ठेवा आणि त्यानंतर जर भेंडी शिजली असेल किंवा थोडी चिकट असेल तर आणखी 10 मिनटं तुम्ही ठेवू शकता. तर 25 मिनटानंतर भेंडीची भाजी बनवून रेडी आहे आणि जो लसूण टाकलेला आणि मिरची टाकलेली ती मस्त खुसखुशीत करकरीत झालेली आहे. भेंडी तेवढी म्हणजे क्रिस्पी झालेली नाही आहे, पण मस्त शिजली आहे, चिकटपणा सगळा निघालेला आहे. सो चला आता टेस्ट करून बघते आणि सांगते की कशी झाली आहे.
भाजीसाठी 15 मिनिटं नाही, जवळपास 25 मिनिटं लागली आहे आणि कुरकुरीत नाही झाली आहे पण शिजली आहे, म्हणजे चिकट नाही आहे, कारण भेंडी मला चिकट आवडत नाही. मी तशी शिजवताना त्याचा कलर असाच होऊ देते. तर आता ट्राय करून बघते, खरंच खूप भूक लागली होती. काही ज्या एकदम छोट्या भेंडी आहेत ना त्या झाल्या आहेत कुरकुऱ्या, पण तरी पण बघते. ओके आहे, म्हणजे मिरची कमी टाकली तरी चालेल, कारण एका भेंडीबरोबर मिरचीही लागते, त्यामुळे तिखट लागू शकते आणि मी सगळ्या तिखट मिरच्या टाकल्या आहेत. तर ठीक आहे, म्हणजे खूप वाव नाही आणि खराबही नाही झालेली आहे, छान झाली आहे. अश्विनला नक्कीच आवडणार आहे आणि त्यांचीच डिमांड होती की आज अशी भेंडी बनव, सारखी सारखी तीच भेंडी खाऊन कंटाळा आलाय, अशी भेंडी कधीच बनवली नव्हती. सो ट्राय करू शकता, ही अशीही खाता येते, पण यात मिरची आहे म्हणून मी अशी खाणार नाही आहे. चला आता जेवून घेते आणि त्यानंतर मग मला जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळेत थोडंसं चॉकलेटचं प्रिपरेशन करायचं आहे. मी चॉकलेट मेल्ट करून ठेवलेलं आहे, तर मेल्ट करून ठेवलं की ते थोडंसं रूम टेम्परेचरला येतं आणि त्यानंतर मग मी चॉकलेट सेट करेल आणि संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत झालेत विथ पॅकिंग तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल.
काही ड्रायफ्रूट्स चॉकलेट बनवायचे आहेत आणि ॲल्मंड चॉकलेट ही बनवायचे आहेत. त्यासाठी ॲल्मंड ड्राय रोस्ट करून घेत आहेत, मस्त क्रंची लागतात. त्यानंतर ते
2Mचे डार्क आणि मिल्क कंपाऊंड ओपन करून घेतले आणि चॉकलेट बनवताना या दोन्ही याचा रेशिओ व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर वेगळा रेशिओ आहे आणि मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर वेगळा रेशिओ घ्यावा लागतो. तर परफेक्ट तसा रेशिओ घेतला तर अगदी डेअरी मिल्कचा जो टेस्ट असतो तशा टाईपची चॉकलेट लागते. दुसऱ्या साईडला मी पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर कुकीजही माझ्या रेडी आहेत. चॉकलेट कुकीज रेडी आहे, मल्टीग्रेन आहे, त्यामध्ये फक्त कोकोआ पावडर एक्स्ट्रा आहेत, बाकी चॉकलेट काहीच नाही आहे आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. नक्कीच आवडतील लहान मुलांसाठी ना, खूप बेस्ट आहेत या, कारण मल्टीग्रेन आहे, मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर चॉकलेट आता असं थोडंफार मेल्ट झालेलं आहे. पूर्ण वेळ ना ते गरम पाण्यावर किंवा गरम याच्यावर होऊ देऊ का, जर थोडंसं गरम झालं असेल तर ऑटोमॅटिक ते मेल्ट होतं. जर फ्रीजमधलं चॉकलेट आपण काढलेलं नसेल तर आता व्यवस्थित ते तसंच मी मेल्ट होऊ देते आणि त्यानंतर मग चॉकलेट करायला घेते.
सगळे चॉकलेट्स आणि कुकीज रेडी आहेत आणि कुकीज पॅक करूनही झालेले आहेत. आणि हे सगळं करण्यामध्ये स्वयंपाक असतो, त्यानंतर इतर कामं असतात, तर चॉकलेटचं रॅपिंग आणि मेन जे पॅकिंग आहे जे मला डिलिव्हर करायचं आहे ते मी आत्ता करणार आहे. तर आता कोणीच घरी नाही आहे, मी एकटी घरी आहे, तर माझं हे काम व्यवस्थित आरामात होईल. आणि आजच्या आज हे डिलिव्हर केलं तर 3 ते 4 दिवसांनी किंवा 2 दिवसांनी हे पोहोचून जाईल, म्हणजेच रक्षाबंधनच्या आधी. आणि इकडचे जे मग ऑर्डर्स आहेत माझे वाकडचे किंवा काही पिंपळे सौदागरचे आहेत, काही जवळपासच्या एरियातले आहेत, तर ते एक दिवस आधी ते स्वतः घ्यायला येतील किंवा मग डिलिव्हर जरी करायचे असले तर एका दिवसात जातात. तर मी सगळ्यात आधी चॉकलेट कुठले बनवले आहेत ते तुम्हाला दाखवते. हे सगळे चॉकलेट्स वेगवेगळ्या फ्लेवरचे आहे आणि हे जे चॉकलेट जे दिसतंय तुम्हाला ते रोज गुलकंद फ्लेवरमध्ये आहे. ते बघितल्यानंतरच ओळखायला येतं. मागच्या साईडनी छान ड्रायफ्रूट्स आणि रोज पेटल लागलेले आहे आणि आतमधलं स्टफिंग रोज गुलकंदचं आहे. काही यामध्ये हार्ड सेंटर आहेत आणि काही सॉफ्ट सेंटर आहेत. तर हे जे आहे हे पान चॉकलेट आहे, पान विथ गुलकंद, ते कलरवरूनच कळतंय. त्यानंतर मी मस्त असा एक राखी बार बनवलेला आहे. 2 मला गिफ्ट हॅम्पर रेडी करायचे आहे, तर 2 राखी बार बनवलेले आहे. मस्त हॅपी राखी लिहिलेलं आहे, राखीचं मस्त हे आहे त्यावर. आणि मागच्या साईडनी मी अशा प्रकारे त्याला डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला. सो खूप जास्तही भरलेलं नाही आहे, सो मिनिमम असं जेवढं मला करता येईल तेवढं मी केलं. आणखी आतमध्ये आहे एक. त्यानंतर हे क्रिस्पी आहेत आणि हार्ड सेंटर आहेत आतमध्ये. त्यानंतर चॉकलेट अल्मंड आहे, चॉकलेट कॅश्यू आहे आणि रसमलाई चॉकलेट आज मला बनवायचे आहेत. वेगवेगळ्या फ्लेवर्सचे चॉकलेट असले की छान वाटतं, खायलाही मजा येते आणि हे पण चॉकलेट खायला अगदी क्रंची लागतात. तर आता याची पॅकिंग कशी करते अगदी एक एक चॉकलेटची मी करून दाखवते आणि त्यानंतर मग फायनल जे मला हॅम्पर रेडी करायचं आहे किंवा बॉक्स रेडी करायचा आहे त्याचं पॅकिंग मी तुम्हाला दाखवेन.
तर वेगवेगळ्या प्रकारे चॉकलेट रॅप करायचे आहे. आता हे चॉकलेट थोडे लांब पाठवायचे आहे, त्यामुळे जो प्रिंटेड फॉईल पेपर आहे आणि त्यामध्येही बटर पेपरसारखा एक पेपर येतो, त्यामध्येही मी पॅकिंग करणार आहे. म्हणजे मॉइश्चर किंवा चॉकलेट खराब होण्याचं, वितळण्याचे अजिबात चान्सेस नसतात. आणि इकडच्या इकडे द्यायचे असेल तर जो ट्रान्सपरंट पेपर आहे किंवा आता यापुढे मी चॉकलेट्स कसे पॅक केले ते दाखवणार आहे, तशा पद्धतीने केले तरी चालतील. पण जर लांब पाठवायचे असेल तर अशा फॉईल पेपरमध्ये पॅक करा, म्हणजे ते मेल्ट होण्याचे किंवा खराब होण्याचे चान्सेस नसतात. तर आता जे थोडे म्हणजे छान दिसणारे चॉकलेट आहे, जसं हे रोज गुलकंद, ते ना जर ट्रान्सपरंट बॅगमध्ये पॅक केलं तर खूप त्याचा लुकही छान दिसतो आणि मस्त वाटतं ते, म्हणजे बघायला छान वाटतं, तर खायला तर इतकं टेस्टी लागतं ना रोज गुलकंद चॉकलेट, कधीतरी नक्की ट्राय करून बघा. तर माझे सगळे चॉकलेट्स पॅक करून झालेले आहेत. त्यानंतर आता हे बॉक्सेस रेडी करून घेते आणि हे लांब पाठवायचे आहे म्हणून हा जो कॅव्हिटी बॉक्स आहे तो मी अशा पद्धतीने रेडी करायला केला आहे, कारण जर तसेच चॉकलेट ठेवले तर ते मेल्ट होऊ शकतात, कारण 3 ते 4 दिवस लागू शकतात, काहीच अंदाजा नाही आहे. तर सगळ्यात खाली तो कॅव्हिटीवाला बॉक्स ठेवला. त्यानंतर राखीचं जे बार होतं ते ठेवलं, 4 कुकीज यामध्ये मला ठेवायच्या होत्या आणि 10 चॉकलेट मी त्या पोटलीमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर हे जे ॲल्युमिनियम कंटेनर आहे ते मला खूप आवडले, त्यामध्येही चॉकलेट्स देऊ शकतो किंवा जे आपले चॉकलेट पॅक न करता द्यायचे असेल तर तसेही आपण देऊ शकतो. खूप क्यूट दिसत होते हे हार्ट शेप कंटेनर. तर त्यामध्ये मी चॉकलेट ॲल्मंड आणि जे गुलकंद चॉकलेट आहे ते टाकलेलं आहे आणि अजिबात म्हणजे खाली पडायचे चान्सेस नाही आहे. आणि या 2 राख्या या ना रियांशच्या चॉईसच्या आहेत ॲक्च्युली, त्यांना अगदी साध्या राख्या म्हणजे लहान मुलांसाठीच पाहिजे होत्या, तर म्हणून रियांशच्या चॉईसनी मी त्या 2 राख्या घेतल्यात. तर असं हा एक गिफ्ट हॅम्पर किंवा बॉक्स रेडी आहे. तर दुसराही बॉक्स ज्यामध्ये थोड्या वस्तू कमी आहेत, म्हणजे थोडं पॅकेजिंग कमी करावं लागणार आहे, यामध्ये चॉकलेट्स जास्त आहेत, जवळपास 15 चॉकलेट मी यात टाकलेले आहे. त्यानंतर 4 कुकीज आणि बाकीचे चॉकलेट्स. तर हा एक 4 ॲक्च्युली हे बॉक्सेस जे आहे ते कपकेक बॉक्सेस आहेत 4 आणि 6चे. तर असे 2 बॉक्सेस माझे रेडी झाले आहेत.
तर असे मस्त रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट हॅम्पर्स रेडी आहेत, दोन्ही बॉक्सेस रेडी आहेत आणि सगळे दोन्ही बॉक्सेस कस्टमाइज आहेत. हा बॉक्स मोठा, यामध्ये थोड्या जास्त वस्तू आहेत आणि हे बजेटनुसार कस्टमाइज केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे अगदी छोटे बॉक्सेस आता मला रेडी करायचे आहे, यामध्ये फक्त चॉकलेट आणि कुकी येणार आहे. त्यानंतर फक्त पुण्यातल्या पुण्यात जर ऑर्डर असेल तर मी कपकेक्सचेही ऑर्डर घेते. लांबचे ऑर्डर असले तर
कपकेक सहसा घेत नाही, कारण ते खराब होण्याचे किंवा तुटण्याचे, म्हणजे ते ड्राय होतात आणि नंतर मग ते तुटू शकतात, त्यामुळे कपकेक्सची ऑर्डर घेत नाही. पण जर पुण्यातल्या पुण्यात असेल तर 2 दिवस कपकेक छान राहू शकतात आणि दुसऱ्याच दिवशी पुण्यातल्या पुण्यात डिलिव्हरी पोहोचते. तर आता हे जे बॉक्सेस आहेत ते सगळे रेडी करून घेते. यामध्ये चॉकलेट्स काही आहेत आणि आणखी काही रेडी करायचे आहेत. यामध्ये अगदी छोटूसा बॉक्स आहे, जर तुम्ही बघू शकता, हे बघा, अगदी हा छोटासा बॉक्स होतो. यामध्ये फक्त 2 कुकीज आणि 7 ते 8 चॉकलेट्स येतील, बस एवढंच. आणि हे मला इथेच डिलिव्हर करायचे आहेत. सोसायटीमधले आहेत, काही आउट ऑफ सोसायटी आहे, आजूबाजूच्या मैत्रिणी, तर त्यांच्यासाठी. तर असं होतं आजचं हे सगळं चॉकलेटचं. ॲक्च्युली कालपासनं हे सगळं काम चालू झालेलं. वाटतं आपल्याला की बापरे 2 बॉक्सेसच आहे, पण यासाठी भरपूर वेळ लागला. आणि आता हे एकदा काय डिस्पॅच झाले आणि ते वेळेवर पोहोचले की झालं. बाकीचे इकडचे इकडचे ऑर्डर्स जे आहे ते मी अगदी रक्षाबंधनच्या एक दिवस आधीही देऊ शकते. सो अशा प्रकारचे गिफ्ट हॅम्पर्स किंवा नॉर्मल चॉकलेट्स तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर जसं कालच्या व्हिडिओमध्येही मी बोलले की तुम्ही मला ईमेल करा किंवा मग खाली कमेंट्समध्ये जरी मला टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, किंवा मग इन्स्टाला मेसेज करा. तर चला, आता माझा राहिला आहे स्वयंपाक. हे सगळं करण्यामध्ये वेळ गेला. हे बॉक्सेस रेडी करून आणि पूर्ण हे अजूनही रेडी झालेले नाही आहेत, हे व्यवस्थित रेडी मला करायचे आहे. यावरही दुसरा बॉक्स येणार आहे, ते व्यवस्थित पोहोचले पाहिजे, कारण हे ट्रान्सपरंट आहे आणि हे असेच्या असे मी पाठवत नाही. तर यानंतरची ही पॅकिंग बाकी आहे, सो ती मी करेल स्वयंपाक झाल्यानंतर. आता स्वयंपाक करून घेते आणि आजचा व्हिडिओही मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ऑर्डरसाठी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, करायचं असेल तर काय करायचं, स्पेशली पुण्यातल्यासाठी, कारण आता ऑलरेडी उशीर झालेला आहे. मी जी प्रोसेस आहे ती ॲक्च्युअल लेट सुरू केली, काही तुमच्याच कमेंट्स होत्या त्याच्यावरून हे सगळं मी केलं आणि त्यावरून मग मला ऑर्डर्सही मिळाले. सो करायचे असेल तर लवकर करा. आणि चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.